स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव शेतकरी ते ग्राहक त्यामुळे स्वस्तात मस्त घ्या एकशे ऐंशी गुंटूर मिरची दोनशे ऐंशी लवंगी मिरची दोनशे चाळीस बॅडगी मिरची तीनशे वीस कश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत जिरा तीनशे नव्वद धना एकशे साठ खोबरे राजापुरी एकशे साठ चवीची चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले आणि विटा बहुजन समाज पार्टीतर्फे सांगलीतून टिपूभाई पटवेगार यांचा उमेदवारी अर्ज दाखल बहुजन समाज पार्टी ही एक राष्ट्रीय पार्टी असून या पार्टीची उमेदवारी सांगली येथे बसपाचे प्रदेशाध्यक्ष परमेश्वर गोणारे झोन प्रभारी डॉक्टर हुलगेश चलवादी सुदीप गायकवाड काळूराम चौधरी अप्पा लोकरे डॉक्टर शंकरदादा माने यांनी जाहीर केलेले असून या उमेदवारी इच्छा अनुषंगाने बहुजन समाज पार्टीतर्फे सांगलीतून टिपूभाई पटेगार यांना उमेदवारी अर्ज दाखल केला आज आम्ही बहुजन समाजवादी पार्टी लोकसभा च्या उमेदवारी अर्ज कलेक्टर ऑफिसला आज अर्ज भरलो आज अर्ज भरायचं एवढंच कारण आहे की सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मी पाठिंबा दिलो असतो परंतु काँग्रेसवाले भाजपवाले आहेत का भाजपवाले काँग्रेस आहेत ही काय आम्हाला माहितीच होईना कारण की सर्वसामान्याला ही शेतकऱ्याला त्रास होतोय कितीतरी मोठे काँग्रेसमध्ये भ्रष्टाचार करते भाजपमध्ये वॉशिंग पावडर म्हणून घेतात आणि खरं कोण भ्रष्टाचार आहे हेच कळत नाही सर्वसामान्याला जर न्याय पाहिजे असेल काय पाहिजे असेल तर एक मी शेतकरीचा मुलगा आणि सर्वसामान्यांनी गावातला हा पाऊल उचललं म्हणजे काय हा प पाटील इथनं पण पाटील आहे तिकडनं पण पाटील आहे तो रडल्यासारखं कर मी भांडल्यासारखं करतो ही सगळे यांची नाटकं आहेत कारण की ह्यांना कुठलंही एक शेतकरीचा खासदार नको आहे आणि सर्वसामान्यातलं राजकारणामध्ये ह्यांना नकोच आहे त्यामुळे ह्यांनी सगळं भ्रष्टाचार ह्यानीच करतेच तू माझं काढ मी तुझं काढतो आणि सर्वसामान्य कुठलं जर उमेदवार विचारताना त्यांना ईडी लावा सीडी लावा ही असं करून राजकारण इतकं खालती गेलं आहे त्यामुळं सर्वसामान्य आता जनता जागा झालेली आहे ह्या पाटीलला त्यांची जागा दाखवणार आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही बहुजन समाजवादी पार्टीकडनं आम्ही ताकदीनं लढू आणि निवडून आमचं बहुजन समाजवादी पार्टी शंभर टक्के येणार